अरे हा, अन काय बी नाही, हल्ली कुठं बी जा, मोबाईल उघडा, बातम्या लावा, सोशल मीडियावर स्क्रोल मारा, तिकडं समय रैना, रणवीर अलाहाबादिया आणि जसप्रीत सिंह यांचा बाजार उठलेला दिसतो. आता कुणाला बी वाटत असल की यांनी काय एवढे दिवे लावले, तर बघा, मुळीच गडबडायचं नाही, तुम्हाला सगळी गोष्ट व्यवस्थित समजावून सांगतो. निवांत बसा, चहा हातात घ्या आणि ऐका. तर काय झालं नेमकं? तर बघा, समय रैना नावाचा एक कॉमेडियन आहे, त्याने India's Got Latent talent नाही लॅटेंट नावाचा शो काढला. आता या शो मध्ये आले होते रणवीर अलाहाबादिया आणि जसप्रीत सिंह आणि आशिष चंचलानी. तर शो मध्ये मस्ती मजाक, थोडे टोमणे, थोडा मसाला, असं काही सगळं चाललं होतं. पण अरे देवा, रणवीर भाऊनी एक वाक्य टाकलं आणि इथं सगळा दांडगा गोंधळ झाला. काही लोकांचं म्हणणं आहे, अरे हे फक्त विनोद होतं, पण दुसऱ्या बाजूला लोक म्हणतात हे सगळं अश्लील बोलणं आहे, असं सार्वजनिकरित्या बोलायचं नसतं. तर आता सोशल मीडियावर व्हिडिओ पसरला, लोकांच्या भावना दुखावल्या आणि भाऊ तुम्ही विश्वास ठेवा, थेट एफ आय आर दाखल झाली. आता एफ आय आर दाखल केली आणि कोणी दाखल केली, तर बघा, ही सगळी गोष्ट हवा थेट आसाम सरकारपर्यंत पोहोचली. मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा साहेबांनी सांगितलं, आमच्या संस्कृतीचा अपमान सहन करणार नाही. मग काय, गुवाहाटीच्या पोलिसांनी डायरेक्ट एफ आय आर दाखल केली. आता असं म्हणा की या शो मध्ये रणवीर बोलला, जसप्रीत हसरा आणि समय रैना फक्त शोचा होस्ट करत होता. पण मित्रांनो, इथं सगळे सापडले. तर समय रैना आहे तरी नेमका कोण, तर बघून घेऊया. समय रैना हा एक स्टँडअप कॉमेडियन आणि यूट्यूबर आहे. तर सुरुवातीला याने चेस, बुद्धिबळ गेमवर कॉन्टेंट बनवला, पण हळूहळू तो कॉमेडीच्या दुनियेत आला आणि आता स्वतःचा शो काढला. पण आता याच्या शोमुळं धुमाशान माजलंय. तर कसं माजलंय, आता पुढं काय झालंय ते बघू आपण. तर आता एफ आय आर झाल्यावर सगळीच गोंधळली. रणवीर अलाहाबादियाने लगेच माफी मागितली, पण तरीही लोकांचा संताप काही कमी होत नाही. तर काही लोकांनी शो बॅन माग बॅन म्हणजे शो बॅन करण्याची मागणी केली. तर काही लोकांनी म्हटले, अरे हे फक्त विनोदच होतं. पण शेवटचा पंच तुम्ही, तर तुमचं मत काय आहे? तर बघा मंडळी, तुमच्या मते कोण बरोबर आहे आणि कोण चुकलं हे आम्हाला नक्की सांगा. पण आपली संस्कृती आहे, संस्कृतीचा आपण मान ठेवायला पाहिजे असं मला तरी वाटतंय बघा. तर या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.